राजूर चांदई येथे राजुरेश्वर फिटनेस क्लबचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवेंच्या हस्ते उद्घाटन. जालना जिल्ह्यातील राजूर येथील चांदई गावात नारायण पवार यांच्या राजुरेश्वर फिटनेस क्लबचे उद्घाटन माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. नवतरुणांनी आपल्या शरीराकडे लक्ष दिले पाहिजे, यासाठीच मी हे फिटनेस क्लब उभे केले आहे. तर नवतरुणांनी या फिटनेस क्लबचा लाभ घ्यावा, असे राजुरेश्वर फिटनेस क्लबचे मालक नारायण पवार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तर या फिटनेस क्लबचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या उद्घाटनाच्या कार्यक्रमात गावकऱ्यांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
जिमच्या उद्घाटनाप्रसंगी तुम्हाला आजच एक सांगू इच्छितो. माझं स्वप्न आहे की तरुण वर्ग जो आहे, तरुण वर्ग हा खूप नशेच्या आईन गेलेला आहे आणि कोणी तंबाखू, पुड्या, दारू या खूप सर्व काही गोष्टीचं नवतरुण पिढी आईन गेली. त्यासाठी मी हा जिम, माझा एक संप- संकल्प होता की नवतरुण अं, वर्ग हा स्वतःच्या तब्येतीची काळजी अं, काळजीकडे, स्वतःच्या अं, म- याच्याकडे, शरीराकडे लक्ष देण्यासाठी मी आज ह्या जिमचा प्रकल्प उभा केला आहे. जेणेकरून जिम मारून जो व्यक्ती इथं आला की त्याला त्या स्वतःच्या शरीराकडे बघितलं किंवा आपण काय करतोय, आपण नशेच्या आईन चाललो, आपलं तब्येत कशी होते. जिम मारल्या मा- मा- त्याच्या सोबतचा ज्यावेळेस जिम मारले त्याला त्याचे ऑटोमॅटिक उत्स्फूर्तता वाढेल किंवा आपलंही शरीर तंदुरुस्त, चांगलं, निरोगी असं व्हायला पाहिजे, असं माझं संकल्प.
कोणत्या हस्ते उद्घाटन केला?
मी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, तसे आमचे बदनापूरचे आमदार नारायण भुकुचे.
काय नाव आपलं?
माझं नाव नारायण कुंडलिक पवार, राहणार चांदे.